विदर्भामध्ये भुलाबाईचा उत्सव साजरा करण्याची पारंपरिक प्रथा आहे. मात्र आता हा उत्सव कालान्वये लोप पावत असला तरी ग्रामीण भागामध्ये अद्यापही ही प्रथा जपली जाते. भाद्रपद पौर्णिमेपासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत भुलाबाईचा हा उत्सव एक महिना साजरा करण्यात येतो. प्रत्येक घरामध्ये लहान मुली भुलाबाईची स्थापना करतात. एकमेकींच्या घरी भुलाबाईची गाणी गायला जातात, फिरतात, खिरापत वाटली जाते, खिरापत ओळखली जाते आणि त्यानंतर तिचं वाटप केलं जातं. बुलढाणा जिल्ह्यातल्या नांदुरा तालुक्यातील माटोळा दहीगाव येथे सार्वजनिकरित्या भुलाबाईचा उत्सव साजरा केला जातो. महिनाभर विविध कार्यक्रमांचं आणि स्पर्धांचं आयोजन केलं जात असल्याने अतिशय आनंदी वातावरण या गावामध्ये बघायला मिळतं. बघूया.
आज भुलाबाई यांचे आगमन त्या निमित्ताने आमच्या मंडळाने विविध स्पर्धांचे आयोजन केले होते आणि विविध असे एकच प्रत्येक दिवस असा चालला आहे की यामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन चालू आहे आणि मुलींना सर्वांगीण विकास व्हावा त्यासाठी ही स्पर्धा चालू आहे, जेणेकरून सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचे महत्त्व ज्याप्रमाणे स्पष्ट केले आणि स्त्री ही स्वतंत्र असायला पाहिजे आणि स्त्रियांचा वारसा आम्ही आमच्या उपक्रमांच्या माध्यमातून समाजाला दाखवून देत आहोत की स्त्री ही कोणत्याही क्षेत्रात कमी नाही. आणि असं म्हणतात की भुलाबाईचं माहेर हे असते, म्हणून आम्ही त्यानिमित्ताने 21 दिवसाच्या या भुलाबाईंचे आम्ही नियोजन केलेले आहे. आणि ज्याप्रमाणे सावित्रीबाई फुले यांनी घरोघरी शिक्षणाची गंगा पोहोचवली, आम्ही ते तर काही त्यांच्या एवढं महान कार्य तर करू शकत नाही, पण आम्ही जे स्त्री आहे ती दुर्बल आहे, तिला स्वातंत्र्याची गरज आहे, अशा स्त्रियांसाठी आम्ही आमच्या उपक्रमाच्या माध्यमातून सर्व मुलींच्या निमित्ताने आम्ही एक असे आयोजन केलेलं आहे. भुलाबाई मंडळाच्या आयोजनाने आणि विविध स्पर्धांचे आयोजन या कार्यक्रमाने सुरू आहे. तसेच आमचे मार्गदर्शन सर्व या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष म्हणजे आमचे काका, ते आम्हाला सतत मार्गदर्शन करतात. मंडळापासून तर सगळ्यांपर्यंत त्यांनी आम्हाला खूपच मदत केली आणि प्रत्येक दिवस असा नाही की ते येथे लक्ष देणार नाही, त्यांनी इतके आयोजन केलं की आमचा उत्साह अजूनच वाढला. त्यानिमित्त काकांचे मी खूप खूप आभार मानते.
नांदुरा येथील विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी पुरुषोत्तम भातुरकर यांचा हा विशेष वृत्तांत.